किती एकर ऊस आहे म्हण तुझा?
साहेब, आपल्याला ऊस नाही हो.
हं?
बोला की, कोण आहे?
नेमकं तुझ्या मनात काय आहे?
म्हणजे
हं?
कायच म्हणाल, काय समजा ना.
तुला समजलंच नाही का आणखी?
नाही हो.
हं? पोस्टर कोणी लावलं ते पोस्टर?
हे पाटलाचं होय.
हं?
गावातल्या पोरानं जे फोटो आहेत त्यांचे त्यांना.
तुझा फोटो नाही का त्याच्यावर?
माझा नाही हो त्याच्या फोटो.
हं?
माझा नाही फोटो. मी फक्त ते वरलं जे वर ते ह्याच्यामुळे म्हणायलात काय तुम्ही?
हं?
ते वरलं जे लिहिलंय तेच खाली लिहिलेलं मी.
हं?
काय त्या पोरानं छापून आणलेलं होतं, वरी जे लिहिलं होतं तेच खाली लिहिलंय मी.
तुझं नाव काय?
सचिन.
आडनाव?
नायकोडे.
नायकवाडे.
हम्म.
This call is now being recorded.
नेमकं कशामुळे केलंस तो हे?
काय?
हं?
काय?
ऊस किती एकर आहे सांग ना तुझा.
हा, ऊस नाही साहेब आपल्या, बोला की.
हं? नाही नाही, ऊस किती एकर आहे सांग ना तुझा.
ऊस नाही आपल्या.
हा?
ऊस नाही हो आमच्याकडे.
मग या अवलादी ऊसात ऊसात करतात म्हणून तो टाकलास ना त्याच्यावर.
हा हो, ते बॅनरवर टाकलेलं आहे हो, तेच खाली टाकलेलं आहे मी फक्त.
अरे भैया, मग बॅनर कोणी टाकले सांग ना मला तू.
बॅनर आता जे पोर आहे ना त्या ग्रुपवर, आपल्या त्या फोटोवर पोर आहेत त्यांना टाकलेलं आहे.
तुझा नंबर कस काय ग्रुपवर पडलाय?
आता ते जे वरलं टाकलेलं आहे तेच खाली मी स्टेटसला ठेवतो म्हणून कोणी स्क्रीनशॉट हाणून टाकला असेल.
ऐक ना भैया,
हा.
हे असल्या ह्याच्यामुळे माणसाला माणूस बी ओळखी नाही बरं का.
बरोबर आहे ना तुमचं.
हं? बरोबर आहे का नाही?
हो.
मग नीट माणसात या, नीट माणसात वागा बरं का.
आता हो का ते मी काय केलंच नाही साहेब.
तुला सोपं वाटलं का ही गोष्ट?
सोपं तर नाही काय, पण आपण काय केलंच नाही, फक्त वरी जे नाव होतं तेच खाली लिहिलं मी.
मग खाली लिहायला तुला कळत नाही का काय चालू आहे आता? वातावरण कसं चालू आहे सध्या? हो.
बरोबर आहे, पण आपण थोडंच काय केलंच नव्हतं तर.
आणि काहीच केलं नाही मग तुझं कसं काय, तुझा नंबर कसं काय ग्रुपवर टाकलाय?
अरे ते वरी दिसत नव्हतं ते खाली म्हणून त्यांना वाटलं असं नाही हे माझं टाकला काय की त्यांना मग स्क्रीनशॉट.
अरे मग फोटो तुझा नाही का त्या बॅनरवर?
फोटो नाही हो माझा बॅनरवर. अहो, ज्याने म्हणजे ज्याचा ज्याला वाटत असतं फोटो, म्हणजे ज्यांनी बॅनर टाकले त्याला विचारा ना मग फोटो आहे का म्हणा त्याचा.
गावातून 4 GP तुझ्यावर गुन्हा दाखल करायला निघाला दारू पोलीस स्टेशनला बरं का.
अहो साहेब, पण माझं काय चुकच नाही ना.
चूक कशी नाही तुझी म्हण. अरे किती पेटलंय बघ ना ते ग्रुप बघ तो ग्रुप बर का.
आता कोणता ग्रुप माझ्याकडे नाही ते ग्रुप तुमचा.
तुझ्याकडे नाही का ग्रुप? तुला सकाळी दिसेल आता. आता फक्त काय कर ऐक ना, आम्ही तुला काही वाईट बोलत नाहीत,
आता असं का
पण जे सामाजिक सलोखा आहे का नाही, आम्ही तशी अवलाद नाही बरं का, तुमच्यासारखी आमची अवलाद नाही बरं का. आता तुला ओपन बोलतो हा बरं का, आम्ही एक शब्द बी वाईट बोलत नाहीत, पण हे तुला करायला ना पाहिजे होतंस माहिती का.
बरोबर आहे. हम्म हम्म हम्म.
आमच्या अवलाद विरोध करणाऱ्या
अहो पण तुम्ही केलंच नाही. आमचे बॅनर फाडले, त्यांना वाटलं त्यांना बॅनर फाडले काय की म्हणून त्यांना लिहिलं त्यांना. आता माझे काय काय मी
कोणी बॅनर फाडले म्हणा, बॅनर कोणी फाडले हे सांग ना मला तू.
आता ते फाडणारा कोण ओळखू आला नाही.
तुला माहित आहे का? तो बघितलंस का त्याला बॅनर फाडणाऱ्याला?
नाही अहो, बघितलं नाही.
मग तू कस काय असं टाकतोस कमेंट तू?
आता कमी जे फक्त बॅनरवर लिहिलं तर त्यांना तेच मी खाली गेलेलं आहे.
काय काय ऊसात
आता तुमचं म्हणून थोडंच लिहिलेलं आहे ते साहेब, एवढं म्हणावं लागून घ्यायचं नसतं.
अरे तुमचा नाही, समाजाला बोललास ना तू, तुझ्या समाजाला बोललो तुला का नाही तुझ्या? हा होईल का नाही सांग ना तू. आम्ही तुझ्या समाजाविषयी काही बोललोत का? अशी काही टाकली का कमेंट? हॅलो,
नाही नाही, बरोबर आहे.
हा बरोबर आहे का नाही?
हम्म हम्म.
हा मग आता तू काय कर ऐक ना, तू फक्त समर्थ राहता आमच्या ह्याला सामना करायला तू.
हो. अहो, पण एवढी मोठी काय कोणती चुकत झाली नाही ना, एवढं समज करायला काय लगेच.
अरे चूक बारीक आहे काय तू? वातावरण कसं आहे बघतोस का नाही तू?
बरं सॉरी, काय झालं असं माझ्याकडून तर माफी मागतो, जाऊ द्या एवढ्या वेळेस काय.
एवढी सॉरी आमच्या
आता त्या बॅनरवर टाकलेले पोरायने माझी काय चूक आहे काय लगेच काय एवढं.
पोराने कस काय तुझा नंबर आहे डायरेक्ट तो टाकलास तो बरं का. तुला अनेक वाईट बोलत नाही. तू काय कर, व्हिडिओ बनव एक.
अहो
हॅलो, व्हिडिओ बनवून फेसबुक अपलोड कर, समजाची माफी मागतो.
हम्म. हा. अहो पण मी म्हणलं ना सॉरी म्हणून, काय माझी चुकच एवढी झाली.
सॉरी मला एकट्याला म्हणू नको, कसं पेटलंय बघ आता ग्रुपवर ऐक ना.
हम्म.
तुझ्यावर आता कमीत कमी 25-30 गाड्या दारू पोलीस स्टेशनला यायला तुझ्यावर गुन्हा दाखल करायला.
सॉरी म्हणलं साहेब, एवढं काय चुकी नाही झालेली आपली.
तू व्हिडिओ रेकॉर्डिंग कर आणि माफी माग, आणि तो ग्रुपवर फेसबुकवर व्हिडिओ टाकतो. मी बोलतो, मी आता सध्या आमच्या गावातून बी 4-5 गाड्या निघाल्या तुझ्या गुन्हा दाखल करायला.
बरोबर चालतं.
कर व्हिडिओ आणि टाकतो. या माझा नंबर तुझ्याकडे आहे ना, माझ्या व्हॉट्सअपवर टाक, मी त्या ग्रुपवर टाकतो.
हो
काहीतरी तो चांगलं होईल बरं का.
हो चालतं चालतंय ना साहेब.
आलं का लक्षात तुझ्या? 2 मिनिटात तुझा माफी मागण्याचा व्हिडिओ मला आला पाहिजे, ऑडिओ आवाज तुझ्या बरं का.
हो चालतं.
हो चल टाक.
लवकर टाक बरं का.
एक अतिशय महत्त्वाची सूचना मंडळी, आत्ता जो तुम्ही ऑडिओ ऐकलेला आहे तो ऑडिओ बीडमध्ये असल्याचं सांगितलं जातं. Marathi Express या ऑडिओची पुष्टी करत नाही. पुन्हा एकदा एक महत्त्वाची सूचना की Marathi Express या ऑडिओची पुष्टी करत नाही. समाजामध्ये तेढ निर्माण होऊ नये, समाजामध्ये एकोपा राहावा यासाठी आम्ही सर्वांना विनंतीपूर्वक हा संदेश देतो आहोत की आपण अशा पद्धतीच्या घटना ह्या टाळल्या पाहिजे, केल्या नाही पाहिजे. आणि हेच म्हणणं 2 दिवसांपूर्वी धनंजय मुंडे यांनी जाहीररित्या मांडलं होतं. ते म्हणाले होते की सामाजिक सलोखा हा बीडमध्ये राहिलेला नाहीये. बीडमध्ये सामाजिक सलोखा टिकवण्यासाठी आपल्याला प्रयत्न करावे लागतील. तर नेमकं काय म्हणाले होते धनंजय मुंडे ते देखील एक वेळ पहा.
तुम्ही बघा, पोलिसांना बॅचवर आडनाव लावता येत नाही, त्याचं नाव बीडमध्ये ही प्रथा. यासाठी सर्वांनीच, सर्व समाजातील सर्वांनी पुढे येऊन मागं जे घडलं ते पुन्हा सरळ करायची वेळ आलेली आहे. आपण ज्या मागण्या
तर मंडळी, हे होते धनंजय मुंडे. आता धनंजय मुंडे आणि त्या ऑडिओचा कुठलाही संबंध नाही. कृपा करून ही एक गोष्ट देखील लक्षात असू द्यावी की धनंजय मुंडे यांच्या या बाईटचा आणि त्या ऑडिओचा काही संबंध नाही. परंतु धनंजय मुंडे यांनी जे एक आवाहन समाजातील व्यक्तींना केलेलं होतं ते आवाहन काय होतं हा दाखवण्याचा आमचा हा प्रयत्न होता. तर मागे जे घडलं ते पुन्हा सरळ करण्याची वेळ आली आहे. मला सांगायला लाज वाटते की बीड जिल्ह्यात पोलिसांना स्वतःचं नाव देखील लावता येत नाही असं धनंजय मुंडे यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं. मंडळी, बीडचे माजी मंत्री तथा राष्ट्रवादीचे नेते धनंजय मुंडे यांनी पहिल्यांदाच सध्याच्या परिस्थितीवर सामाजिक समतेवर जाहीर भाषणातून नाराजी व्यक्त केली आहे. मधल्या काळात आपल्या जिल्ह्यातच नाही तर अनेक ठिकाणी सामाजिक समता उरली नसल्याची खंत धनंजय मुंडे यांनी बोलून दाखवली. जिल्ह्यामध्ये पोलिसांना सुद्धा स्वतःचं आडनाव लावता येत नसेल तर ही सामाजिक समता आहे का, असा सवाल त्यांनी यावेळेस उपस्थित केला.
ते पुढे म्हणाले की मला सांगायला लाज वाटते असं धनंजय मुंडे म्हणाले. यासाठी सर्वांनीच, सर्व समाजातील लोकांनी पुढे येऊन मागे जे घडलं ते पुन्हा सरळ करण्याची वेळ आल्याचं धनंजय मुंडे यांनी भाषणातून म्हटलं. बीडमध्ये आयोजित लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त पुरस्कार वितरण सोहळ्यामध्ये धनंजय मुंडे बोलत होते. यापुढे बोलताना आपण सर्वांनी आपले महापुरुष बांधून घेतले असून छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती फक्त मराठा समाजानेच करायची का, असा प्रश्न त्यांनी यावेळेस उपस्थित केला. इतर महापुरुषांच्या जयंतीबाबत त्यांनी हे उद्गार काढले. छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेचं राज्य फक्त मराठा समाजासाठी उभं नव्हतं केलं, तर ते 18 पगड जातींसाठी, धर्मियांसाठी उभं केल्याचं मत यावेळेस धनंजय मुंडे यांनी मांडलं होतं. दरम्यान बऱ्याच दिवसानंतर धनंजय मुंडे यांनी आपल्या भावनांना वाट मोकळी करून दिली आहे. बीडजवळील मांजरसुंबा घाटात धावत्या पिकअपमधून शेतकऱ्याची 2 लाखाचं रेशीम कोष चोरीला गेल्याची घटना समोर आली आणि ही घटना घडल्यानंतर जिल्ह्यातील शेतकरी हे 101 गोण्या घेऊन कर्नाटककडे निघाले होते. याच दरम्यान त्यांचं वाहन मांजरसुंबा घाटात अडवण्यात आलं. अगदी सिनेस्टाईल चोरट्यांनी वाहनातील रेशीम कोशाच्या गोण्या लंपास केल्या होत्या. तर अशा पद्धतीनं बीडमध्ये ही कृत्य सध्या बघायला मिळत आहेत. वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळ्या घटना या घडत आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर काही समाजकंटक काही अघटित कृती या ठिकाणी करतायत, ज्याचा परिणाम थेट समाजावरती होतोय. अराजकता मोठ्या प्रमाणात वाढते आहे आणि त्यातच बीडमध्ये बॅनरबाजीचं महायुद्ध हे पुन्हा एकदा सुरू झाल्याचं पाहायला मिळतं आहे. बॅनरची फाडाफाडी, बॅनरवरच्या महापुरुषांच्या फोटोंची फाडाफाडी ही मोठ्या प्रमाणात बीडमध्ये घडते आहे आणि त्यावरून मोठे मोठे वाद देखील निर्माण व्हायला सुरुवात झालेली आहे. बॅनर लावायचे, बॅनरवरती वादग्रस्त असे मजकूर लिहायचे, त्याचे स्टेटस ठेवायचे आणि मग इतर समाजातील व्यक्तींना हीन दर्जाची वागणूक द्यायची, शिवीगाळ करायची, या गोष्टी मोठ्या प्रमाणात घडताना दिसून येत आहेत. तर Marathi Express हे तुम्हाला विनंतीपूर्वक या सगळ्या गोष्टींमध्ये विनंती करते आहे की मंडळी, आपण सामाजिक सलोखा हा राखला पाहिजे. आपण आपल्या कृत्यामधनं इतर समाजाच्या भावना दुखवणार नाही त्याची काळजी घेतली पाहिजे आणि असे कृत्य वारंवार होऊ नये यासाठीच हा एक अतिशय प्रामाणिक प्रयत्न आम्ही तुमच्यासमोर ठेवतो आहोत.
तर या व्हिडिओची, ऑडिओची तथाकथित कॉल रेकॉर्डिंगची पुष्टी आम्ही करत नाही आहोत, परंतु सामाजिक सलोखा राखण्यासाठी काही उदाहरणं देणं अतिशय गरजेचं असतं, म्हणून तो ऑडिओ तुमच्यासमोर मांडलेला आहे. तर पुनश्च एकदा विनंतीपूर्वक हा विनंती आहे की सामाजिक सलोखा बिघडणार नाही याची काळजी सर्व समाज बांधवांनी घेतली पाहिजे. धन्यवाद.